सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी ओबीसी महिला आणि सर्वसाधारण महिलांसाठीची आरक्षण सोडत आज सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी पार पडली या सोडतीवर हरकत घेत भाजपचे माजी नगराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी जोरदार आक्षेप नोंदवला प्रभाग रचनेवर आक्षेप घेत भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी मनपा आयुक्तांना अनेक प्रश्न उपस्थित केले एका प्रभागात दोन महिलांचे आरक्षण कसे टाकता असे म्हणत ही राबवली जात असलेली प्रक्रिया चुकीची आहे अशा शब्दात काळे यांनी आरक्षण सोडतीवर हरकत घेतली मात्र मनपा आयुक्त सचिन ओंबासे यांनी या प्रक्रियेवर तुमचं जे काही लेखी ऑब्जेक्शन असेल ते द्या राज्य निवडणूक आयोगाकडे ते पाठवू असे सांगितले साहेब आमचा या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे तुम्ही तुम्ही प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे तुम्ही जे नियम सांगताय की एक एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता चोवीस नंबर प्रभागात एस सी पुरुष झाला त्याच्यानंतर एस टी महिला थेट निघाली तिथं आणि परत चोवीस चोवीस नंबर प्रभागात ओबीसी महिला थेट कशी काढू शकता आपण बरं ती एकाच प्रभागात का निघू हो शकते आम्हाला ओबीसी महिला पुरुष या या वाद याचा वाद नाही आहे सगळ्या जसे चोरती चिठ्ठीत निघतात तशी चोवीस नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल एकच थेट काढली पाहिजे ना एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढताय तुम्ही बरं आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर तर पुरुष होईल त्याबद्दल नाही ओपन व्हावा का हे नाही आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची आहे की आपण ही प्रक्रिया चुकीची तुम्ही जे, जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही पुरुष ओबीसी सर्वसाधारण आणि ओपन महिला अशी चार आरक्षण या आरक्षणानंतर एस सी पुरुष पडल्यामुळे एस टी थेट महिला झाली एस टी थेट महिला झाल्यामुळे ओबीसी हा सर्वसाधारण झाला होता पण आता जे राज्य निवडणूक आयोगाकडे एक परिपत्रक आलं त्याच्यात एकदा थेट महिला यसकी ची केली असताना सुद्धा ओबीसीच दुसऱ्यांदा परत थेट महिला आरक्षण टाकण्यात ता आलेलं आहे अतिशय चुकीचे आमचं जे म्हणणं होतं की एकाच प्रभागात दोन दोन वेळा थेट महिलेचं आरक्षण टाकू शकत नाही आता आणि एकाच प्रभागात हे कसं होऊ शकतं बाकीच्याही प्रभागात व्हायला पाहिजे होत आणि सगळ्यात महत्वाचं ऑब्जेक्शन हे ओबीसी पुरुष ओबीसी महिला किंवा ओपन याच्यासाठी नाही तर ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवली जाते याच्यात कुठेतरी संशय निर्माण होतोय यासाठी आमची अशी विनंती होती की या प्रश्नांची आम्हाला पहिल्यांदा उत्तर देण्यात यावी आणि मग प्रक्रिया राबवागृहामध्ये आपण आक्षेप घेतलेला आहे हरकत, हरकत असं असताना आयुक्तांनी तुम्हाला नेमकं काय सांग आयुक्तांनी सांगितलं की राज्य निवडणूक आयोगाच्या एकोणीस तारखेपासून याच्या बद्दलच्या ऑब्जेक्शन येणार आहेत त्यावेळेस आपण आपली तक्रार मांडा आमची तक्रार होती की एकदा प्रक्रिया पार पडली ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने व्हायला लागली तुम्ही थेट महिला एकाच प्रभागात दोन ठिकाणी थेट महिला देऊ शकत नाही ही आमची ऑब्जेक्शन आता पुढची भूमिका नरेंद्र पुढची भूमिका म्हणजे आता जे ऑब्जेक्शन आहे त्याच्यात ऑब्जेक्शन रेज केलं जाईल सगळ्यांच्या लक्षात आणून दिलं याच्यात समाधानकारक उत्तर मिळणं अपेक्षित आहे महिला आरक्षण कमी होत नाही महिले तर पुरुष व्हायला लागले याबद्दल ऑब्जेक्शन आहे पण ही प्रक्रिया चुकीची होती या प्रक्रियेचं समाधानकारक उत्तर मिळालं तर काही अडचण नाही पण समाधानकारक उत्तर आम्हाला मिळत नाही प्रथम आयोग आणि महानगरपालिका जे प्रशासन आहे एक अन्याय केलेला आहे आणि आताच निवड महानगरपालिकाचे जे प्रशासन अधिकारी आहेत त्यांनी जाहीर केलं की ज्या प्रभागामध्ये एस सी आणि एस टी पैकी एक जागा महिलांकरिता राखीव झालेली असेल तर त्या त्या प्रभागाचे जे आहेत ना त्या प्रभागातून सोडत काढली जाईल परंतु ज्या प्रभागामध्ये एस सी आणि एस टी करिता महिला राखीव झालेल्या नाहीत अशा प्रभागात थेट महिला आरक्षण दिलेलं आहे परंतु आमच्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये थेट एसटी कॅटेगरीसाठी महिला राखीव झालेला असताना पुन्हा एकदा ओबीसी महिला थेट राखीव केलेला आहे ही आमची हरकत आहे ही हरकत आम्ही मांडणी करणार ही हरकत आम्ही जी आहेत ना मान्य आयुक्तांसमोर पण मांडणी करणार त्याच्यानंतर निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन करणार आमच्या हरकतीवर समाधानकारक उत्तर जर नाही मिळालं सर्वात शेवटी आम्ही न्यायपालिकेमध्ये न्याय, न्याय मागणार आहोत आपण जो आक्षेप घेतला त्याच्यावर आयुक्तांनी काय मत मांडलं आम्ही ह्या जी जी आरक्षण प्रक्रिया आहे ह्या दुसऱ्या आरक्षण प्रक्रियेवर आम्ही आधी आक्षेप घेतला मुळात ही प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं होत आहे असा आक्षेप घेतल्यानंतर माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण जे आहेत ना एकोणीस तारखेनंतर एकोणीस तारीख ते पंचवीस तारीख असं सांगितलेलं आहे त्या कालावधीमध्ये आपण लेखी स्वरूपामध्ये तिथं हरकती घेऊ शकता परत आम्ही आयुक्त साहेबांनी एक प्रश्न केलं की प्रभाग क्रमांक चोवीस बाबत आपण जो काही थेट महिला राखीव केलेला आहे त्या पद्धतीचं शासनाकडून किंवा निवडणूक आयोगांकडून लेखी स्वरूपात काही पत्र आलं पत्र आलेलं असेल तर ते आम्हाला द्यावं किंवा प्रसिद्धी माध्यमातून ते प्रसिद्धी करावी जेणेकरून तिची जी काही प्रक्रिया झालेली आहे आम्हाला माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या जी सूचना होत्या त्यानुसार आपण मागच्या सोमवारी होते त्यानंतर आम्ही त्याचा जो रिपोर्ट आहे त्याचं तीवृत्तासह आम्ही आयोगाकडे सादर केलं होतं आणि जवळजवळ सहा ते सात महानगरपालिकांमध्ये आयोगानं जे आपल्याला रिवाय सूचना दिल्या त्याच्यामध्ये त्यांना जाणवलं की प्रक्रियामध्ये थोडासा बदल करून त्यांनी आम्हाला आपल्याकडे जे विशेष सूचना दिली होती म्हणजे की चौदा ड याच्यामधली जी एक जागा होती ती स्पेसिफिक चौदा क ही जागा आहे ती ओबीसी साठी रिझर्व्ह होईल असं स्पेसिफिक सूचना दिली आणि चौदा ची जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी राहील आणि उर्वरित आम्हाला जे सोळा प्रभाग त्यांनी आयडेंटिफाय करून दिले आणि ते सोळा प्रभागामधून आपल्याला पाच स्पेशली ओबीसीच्या म्हणजे ज्याला नागरिकांचा मागास आपण असं म्हणतो त्याच्या एकूण आपल्याला ज्या जागा आरक्षित करायच्या होत्या त्यापैकी ज्या पाच जागा होत्या त्या सोडतीने सोळा प्रभागामधून करायच्या अपेक्षित होतं आणि ही आपण प्रक्रिया या ठिकाणी राबवलेली आहे राबवून त्यानंतर मग जनरल महिला किंवा सर्वसाधारण महिला ज्या आहेत त्याचे सुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे ही प्रक्रिया आज झालेली आहे आणि आज साधारणतः आम्ही आयोगाला पाठवू त्यानंतर जे आम्ही तुम्हाला शेड्यूल दिलो त्यानुसार साधारणतः सात ते आठ दिवसाचा ऑब्जेक्शन घेणार ही पूर्ण प्रक्रिया जणांना हे जे सूचना आलेल्या आहेत त्याबद्दलही काही लोकांना आक्षेप आहेत तर या प्रक्रियेबाबत जी काही रिवाय सूचना त्याबाबत सुद्धा आक्षेप घेऊ शकता हे आक्षेप घेण्यासाठी साधारणतः सात दिवसाचा वेळ तुम्हाला मिळेल त्यानंतर हे पूर्ण जे आक्षेप आम्ही घेऊन आम्ही आयोगाला सादर करू आणि जे काही आक्षेप असतील ते तपासून आयोगाच्यावर निर्णय घेईल आणि फायनली ते अंतिम होऊन प्रभाग रचना आपल्या गॅजेटमध्ये पब्लिश